नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव योगिता ठाळकर आणि तुम्ही बघत आहात योगिता आशा स्वयंसेविका या चॅनलवर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला एच बी वाय सीचा किट आहे त्याबद्दल मी माहिती सांगणार आहे. तर एच बी वाय सीचा किट आहे त्याच्या भेटी किती असतात आणि त्यातील वस्तू जी आपल्याला किट असते त्यातील वस्तू कोणकोणत्या असतात आणि त्या वस्तूंचा कसा वापर करायचा. जेव्हा आपण एखाद्या बाळाला गृहभेटीसाठी जातो त्यावेळेस त्या वस्तू कशा प्रकारे वापरायच्या त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे आणि त्यातील वस्तू आहेत त्या किती असतात आणि कोणकोणत्या माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्हाला मी ती किट दाखवते. एच बी वाय सीची जी किट आहे आणि ती किट आहे त्यामध्ये कशा वस्तू आहेत त्या माहिती मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा एच बी वाय सीचा कार्ड आहे, तुम्ही बघू शकता त्यामध्ये लिहिलेलं आहे तीन महिने, सहा महिने, नऊ महिने, बारा महिने, पंधरा महिने. म्हणजे आपल्याला जे तीन महिन्याचं बाळाला भेटी द्यायचं, नंतर सहा महिन्याच्या बाळाला भेटी द्यायचं, नऊ महिन्याच्या बाळाला भेटी द्यायचं, म्हणजे असं आपल्याला दीड वर्षापर्यंत बाळाला भेटी द्यायचं. आणि ह्याच्यामध्ये कशा प्रकारे माहिती भरायची हे तुम्हाला एच बी वाय सी कार्डबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये बघू शकता, त्याची डिटेलमध्ये माहिती आहे आणि ही कशा प्रकारे भरायची त्याबद्दल ही माहिती दिलेली आहे मी, तुम्ही बघू शकता. फॉर्म अशा प्रकारे भरायचा असतो ते मी सगळं डिटेल दिलेलं आहे.
ही आहे लाल बांगडी जी दोऱ्याने बांधलेली आहे, तुम्ही बघू शकता. याचा वापर आपण कशासाठी करायचा आहे? ही धाग्याने बांधलेली लाल बांगडी बाळाच्या डोळ्यांच्या पातळीपासून तीस सेंटीमीटरच्या अंतरावर लटकलेली असते. बाळाचे डोळे व्यवस्थित ह्या दिशेने फिरतात की नाही ते असं आपण वरती बाळाच्या डोळ्यांपुढे असं वरती अटकवून बघायचं आहे, तुम्ही बघू शकता. दुसरी वस्तू आहे ही घंटा. ही घंटा कशासाठी आहे? जी आवाज आपण करतो त्याच्यानंतर ही क म्हणजे आपण बाळाच्या कानाचे पर्यंत पोचते का नाही, बाळ व्यवस्थित प्रतिक्रिया देतो की नाही, त्या बाळाच्या कान आहेत त्यामध्ये प्रॉब्लेम आहे की नाही हे आपल्याला याच्यावरून कळते. ही आहे बॅटरी, तुम्ही बघू शकता. ह्या बॅटरीचा वापर आपण कशासाठी करायचा आहे? बाळाचे कान, नाक, डोळे हे तपासण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. ह्याच्यासोबत दोन सेल असतात जे आपण याच्यामध्ये टाकलेले आहे ऑलरेडी. इथे ऑन ऑफ करायचं बटन आहे आणि आपण हे ऑन करून बाळाचं कान, नाक हे तपासू शकतो.
हा आहे आरसा. चार ते पाच महिन्याच्या बाळा बाळ आरशात स्वतःचे प्रतिबिंब पाहते का नाही ते पाहण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. हे आहेत रंगीत क्यूब आहेत. आपण हे सहा ते म्हणजे सहापर्यंतचे जे बाळ असतं त्यामध्ये आपण बघू शकतो त्यांची हाताची हालचाल, म्हणजे तो व्यवस्थित उचलतो की नाही, व्यवस्थित पकडतो की नाही, तो कोणता बोट वापर करतो, कोणत्या बोटाचा वापर करत नाही पकडताना, हे आपण त्याच्याकडे लक्ष दे देऊ शकतो किंवा आपण बघू शकतो. हे सहा क्यूब आहेत, विविध रंगाचे दिलेले आहेत आणि आपण ते बाळासमोर दिल्यानंतर तो बाळ व्यवस्थित पकडतो की नाही हे बघण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. हे आहे बदाम आहेत, त्यांनी आपल्या पॅकेटमध्ये त्यांच्यासोबत दिलेले आहेत आणि याचा वापर आपण कशासाठी म्हणजे करायचा आहे, ते आपल्या नऊ महिन्याचं जे बाळ आहे त्याच्यासमोर आपण हे बदाम दिले तर तो हे बदाम आहे तो कोणत्या बोटाने असं उचलतो, तर्जनी वापरून अंगठा वापरतो की नाही याचा आपण वापर करतो की नाही हे आपण त्याच्याकडे निरीक्षण करू शकतो, लक्ष देतो. त्यावेळेस तो कोणत्या बोटाने उचलतो हे ते आपण बघू शकतो. ही त्यांनी वाटी दिलेली आहे. या वाटीचा वापर म्हणजे जे लहान बाळ आहे ते बाळ एखादे खडे उचलून त्यामध्ये व्यवस्थित जमा करतो की नाही असे आपण निरीक्षण करू शकतो. त्या बाळाला ही वाटी दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये एखादी पडलेली वस्तू असेल, दगड असेल किंवा काहीतरी दुसरी वस्तू असेल तर ती उचलून ह्यामध्ये तो व्यवस्थित टाकतो की नाही हे बघण्यासाठी ही वाटी त्यांनी दिलेली आहे. त्यांनी हे कलर्स दिलेले आहेत. त्या कलर्सचा वापर आपण कशासाठी म्हणजे करायचा आहे. त्यांनी ही सोबतच ड्रॉइंग बुक दिलेली आहे, त्यामध्ये तो कलरच्या सहाय्याने व्यवस्थित कोणते ड्रॉइंग्स काढतो, काय लिहितो हे आपण निरीक्षण करू शकतो. आपण त्याच्याकडे बघू शकतो का तो कोणती कला त्याच्या म्हणजे जो लहान बाळ असतो त्याच्यामध्ये खूप प्रकारच्या कला असतात, त्या आपल्याला ह्याच्या सहाय्याने तो कोणतं चित्र काढतो त्यावर कळतं. ते तीन वर्षाच्या मुलांमध्ये नाटकाच्या खेळाची चाचणी घेण्यासाठी दिलेली आहे. नाटकाची खेळाची चाचणी घेण्यासाठी दिलेली आहे. तुम्ही बघू शकता ती डॉल. त्यांनी सोबतच लॅमिनेशनसह लहान चित्र दिलेलं आहे. अठरा महिन्याच्या वयापर्यंत लहान मूल चित्र म्हणजे ओळखतो की नाही ते बघण्यासाठी दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता.
सोबतच त्यांनी डॉगी दिलेला आहे. तो डॉग म म्हणजे इथे बांधायचं आहे त्याला आणि त्याच्या सहाय्याने तो व्यवस्थित ओढतो की नाही, खेळतो की नाही ते बघण्यासाठी दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपण ते म्हणजे दोन वर्षाचं जे मूल आहे त्याच्या हे साठी खेळणी आहे दोन वर्षाचं. म्हणजे प्रत्येक जी खेळणी आहे ती ती खेळणी आहे ती म्हणजे कोणता मुलगा म्हणजे कोणत्या वयात असेल त्यासाठी आहे. तुम्ही बघू शकता एवढी खेळणी त्यांनी दिलेली आहे. त्यामध्ये प्रत्येक वस्तू आहे त्याचा वेगवेगळा वापर आहे आणि वेगवेगळ्या वयातील मुलांसाठी आहे. आता डॉल आहे ती दोन वर्षाच्या मुलासाठी आहे. जो चेंडू आहे तो सहा महिन्याच्या बाळासाठी आहे. क्यूब आहेत कलर ओळखण्यासाठी, म्हणजे जे आहे ते प्रत्येक महिन्या महिन्यात वयात फरक आहेत प्रत्येक बाळांसाठी खेळायचे. आपण जेव्हा गृहभेटीला जातो त्या दरम्यान हे करू शकतो. प्रत्येक वस्तू कशी क कोणत्या पद्धतीने लक्ष करतो बाळ, लक्ष म्हटल्यास तर त्यांचं आहे का, कोणत्या गोष्टीत पटकन कॅप्चर होतात, काही मुलांना पटकन कळतं. बघू शकता तुम्ही या वस्तू, एकूण बारा वस्तू आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्या वस्तूंचा वापर कसा करायचा आहे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. H B Y सीचं किट आहे, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू आहेत, तुम्ही बघू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.